गाइस, कैसे कर रही है ये बच्ची?
तर हा होता लेकरांचा छोटासा काही रात्रीचा झालेला सीन. त्यानंतर दुपारी काल एक पार्सल आलं होतं, ज्यामध्ये हे आर्टिफिशियल फ्लावर आहेत. तर गोडुली बघा इथे छान आता बसायला लागली थोडंसं, कधी कधी तिला धरावं पण लागतं. आणि आज परत आम्हाला मार्केटला जावं लागलं. काल परवाला जे ड्रेस घेतले होते ना, ते एक्सचेंज करायचे होते आणि त्याचसोबत प्रियांला ना बुक्स घ्यायचे होते. हे महत्त्वाचं काम होतं. एका कामासोबत दोन कामं तर वाढतातच. त्यानंतर फ्रूटच्या स्टॉलवरती आलो. इथे फक्त आम्हाला ॲपल घ्यायचे होते, पण इतके फ्रेश आणि वेगवेगळे फ्रूट बघून ना आम्ही ते ब्लूबेरी घेतलेली आहे. परत जॅपनीज फ्रूट. आता ब्लूबेरी प्रक्षिताने टीव्हीमध्ये बऱ्याचदा बघितली आणि तिला आवडते सुद्धा, म्हणजे असं ती म्हणती. आता टेस्ट तिने आज करणार आहे पहिल्यांदाच. त्यानंतर गांधी पार्कमधली ही पाणीपुरी, शेवपुरी कोण कोण टेस्ट केलेली आहे नक्की सांगा, कारण की टेस्ट याची खूप छान आहे. त्यानंतर पुढे निघालो, इकडे ड्रेसच्या शॉपवरती आलो. मग इथे ना ड्रेस एक्सचेंज करायचा होता. आता गोडुली ना इथे बघा तुम्ही, नवीन कोणी दिसलं की त्यांच्याकडे फक्त एक टक लावून बघत असती. आणि आता तिला ना चेहऱ्याची ओळख व्हायला लागली, त्याच्यामुळे नवीन माणसाकडे ती जात नाही. त्यानंतर प्रक्षिताला घरी आल्यावर बघा ब्लूबेरी दाखवली, तर तिचे एक्सप्रेशन खूप छान होते, पण टेस्टला ब्लूबेरी एवढी काही छान नव्हती. अगदी आपले गाबुळे बोर असतात ना, त्याच्यासारखी टेस्ट आहे याची. आणि हे आहे जॅपनीज फ्रूट, अगदी टोमॅटोसारखं दिसणारं, टेस्टला पण छान आहे आणि किमतीला पण कमी आहे. तर लेकरांनी आवडीने खाल्लं आणि दुसऱ्या दिवशी टिफिनमध्ये सुद्धा नेलं. आता हे जे फ्लावर मी ऑनलाईन घेतले होते त्यासाठी ही कुंडी सुद्धा मागवली होती, पण ती निघाली फुटलेली. आता ही रिटर्न केली. त्यानंतर संध्याकाळी मी इथे बनवला होता बिना तुपाचा गाजराचा हलवा, जो की टेस्टला खूप छान झाला होता. वाटत सुद्धा नव्हता की बिना तुपाचा आहे म्हणून. चला आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.